मित्रांनो, भारताला नवीन उपराष्ट्रपती मिळालेत. होय, CP Radhakrishnan हे भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आले आहेत. 452 मतांनी त्यांनी विरोधकांच्या उमेदवाराला हरवलं. चला तर मग जाणून घेऊया कोण आहेत CP Radhakrishnan, त्यांचा प्रवास कसा होता आणि याचा भारतीय राजकारणावर काय परिणाम होणार आहे. उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक झाली आणि NDA चे उमेदवार CP Radhakrishnan यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. त्यांना 452 मतं मिळाली, तर विरोधी पक्षाचे उमेदवार जस्टिस बी सुदर्शन रेड्डी यांना 300 मतं मिळाली. म्हणजे स्पष्टपणे NDAचा विजय ठरला. राधाकृष्णन हे तामिळनाडूतील ज्येष्ठ भाजपा नेते आहेत. ते दोन वेळा लोकसभेवर निवडून आले आहेत. अलीकडेच ते महाराष्ट्राचे राज्यपाल होते. त्यांचा स्वभाव शांत, गैरवादग्रस्त आणि RSSशी जोडलेला मानला जातो. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात, म्हणून पुढील काही वर्षांत संसदेतील मोठ्या चर्चांमध्ये राधाकृष्णन यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. विरोधकांनी निकाल स्वीकारला असला तरी ते म्हणाले की आमची वैचारिक वैचारिक लढाई पुढेही सुरूच राहील. म्हणजे राजकारणातले टोकाचे संघर्ष अजूनही थांबलेले नाहीत. तर मित्रांनो, CP Radhakrishnan आता भारताचे 15वे उपराष्ट्रपती झाले आहेत. येत्या काळात त्यांचं कामगिरीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहील. तुम्हाला काय वाटतं, राधाकृष्णन यांची शैली भारतीय राजकारणात बदल आणेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.